Shri Swami Samarth. दत्तगुरूंची ही कथा ऐकल्याने जन्माचे दुःख दूर होईल आणि येणाऱ्या पुढच्या 4 मिनिटात दत्तगुरू तुझा उद्धार करतील. कितीही कठीण यश तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. घरात सुख समृद्धी नांदेल आणि दत्तगुरू तुझ्या आणि तुझ्या जवळच्या व्यक्तीच्या पाठीशी संरक्षण कवच म्हणून उभे राहतील. आज तू सर्व दुःखातून संकटमुक्त होशील. एकदा दत्तगुरू एका वृक्षाखाली बसले असताना त्यांचा एक भक्त त्यांच्यासमोर आला आणि म्हणाला, हे देवा, तू मला इतके गरीब का केलेस? मला श्रीमंत लोकांकडे पाहून जळण होते. इतर लोकांकडे इतका पैसा आहे, पण माझ्याकडेच का नाही? माझ्या पाठची गरिबी संपणार आहे की नाही? जे भक्त ही दत्तगुरूंची कथा शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्या आयुष्यातील संपूर्ण गरिबी नष्ट होऊन त्यांना सुख समृद्धी प्राप्त होईल. तर दत्तगुरू म्हणतात, तू शेवटपर्यंत ही कथा ऐक, तरच तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात आणि तुझा उद्धार होऊ शकतो. दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Gurudev Datta असे लिहा. हा व्हिडिओ लाईक करा आणि 3 दत्तगुरूंच्या भक्तांना ही कथा शेअर करा. बघा, दत्तगुरू तुमच्या सर्व चिंता जाळून टाकतील आणि तुमच्या कोणत्याही इच्छा अपूर्ण ठेवणार नाहीत. सर्व संकटातून तुला संकटमुक्त करतील. शेवटी आयुष्यात खरा आनंदी व्यक्ती कोण आहे या विषयावर आपण अतिशय प्रसिद्ध कथेपासून सुरुवात करूया. आपण नेहमीच अशा गोष्टींच्या मागे धावतो ज्या आपल्याकडे नसतात. आपण भविष्यात ते साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहतो, पण आपण हे विसरतो की आपण ज्या गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत त्या आपल्या वर्तमानाला दुःखी करत आहेत. आपला सध्याचा सर्व आनंद आपल्यापासून हिरावून घेतला जात आहे. या कथेत तुम्हाला समजेल की तुमचा वर्तमान हा सर्वोत्तम काळ कसा आहे. तुम्ही हा काळ पूर्ण मनाने जगला पाहिजे, कारण आजचा हा वेळ पुन्हा परत येणार नाही. खूप वर्षांपूर्वी एका शहरात एक अतिशय गरीब माणूस राहत होता. जेव्हा जेव्हा तो एखाद्या श्रीमंत व्यक्तीला पाहत असे तेव्हा तो मनातल्या मनात बोलू लागायचा, हे देवा, तू मला इतके गरीब का केलेस? या श्रीमंत लोकांकडे बघ, हे लोक किती छान आनंदाने जगत आहेत, जीवनाचा आनंद घेत आहेत आणि मी पण आहे जो दररोज प्रत्येक पैशाची आस धरतो. माझ्याकडे एकही पैसा नाही आणि हे लोक कसे पैसे वाया घालवत आहेत. हे देवा, मलाही श्रीमंत कर. एके दिवशी तो व्यक्ती असेच बोलत असताना एक बौद्ध भिक्षू त्याच्या जवळून जात होता. त्या भिक्षूने त्या गरीब माणसाचे सर्व शब्द ऐकले आणि मग तो बौद्ध भिक्षू त्या माणसाला म्हणाला, काय झालंय बेटा, तू इतका काळजीत का आहेस?
इतका दुःखी का दिसतोय? तुला काही त्रास होत आहे का? तेव्हा ती व्यक्ती म्हणते, हे गुरुदेव, मी खूप दुःखी आहे, मी खूप गरीब आहे, माझ्याकडे अन्नासाठी पैसा नाही, मी प्रत्येक क्षणी पैशाची आस धरतो, या जगात माझे कोणीही नाही, मला आनंदी राहायचे आहे, मला सुखी राहायचं आहे, मला श्रीमंत व्हायचं आहे. हे गुरुदेव, तुम्ही मला असा उपाय सांगू शकाल का ज्याद्वारे मी लवकरात लवकर श्रीमंत होऊ शकेन आणि मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू शकणार नाही? त्या व्यक्तीकडून त्यांचे हे बोलणे ऐकून बौद्ध भिक्षूने त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिले आणि नंतर त्या व्यक्तीला म्हणाले, बेटा, आता तू माझ्यासोबत चल. असे म्हणत तो बौद्ध भिक्षू त्या गरीब व्यक्तीला एका श्रीमंत माणसाच्या घरी घेऊन गेला. श्रीमंत माणसाचे घर पाहून त्या गरीब माणसाचे डोळे आश्चर्याने पाणावले. तो गरीब माणूस भिक्षूला म्हणाला, हे गुरुदेव, मी इतका श्रीमंत होण्यासाठी काहीही करू शकतो. जर माझ्याकडे इतके पैसे असतील तर किती मोठी गोष्ट होईल. या घरात खूप आनंदी आनंद असेल. मग तो बौद्ध भिक्षू हसायला लागला आणि त्या गरीब माणसाला म्हणाला, म्हणूनच मी तुला इथे आणले आहे. असे म्हणत तो साधू त्या व्यक्तीला घराच्या मालकाकडे घेऊन जातो आणि त्या श्रीमंत माणसाला म्हणतो, तुझ्याकडे इतकी संपत्ती आहे, इतके मोठे घर आहे आणि सर्व सुखसोयी आहेत, तू आनंदी आहेस का? मग तो व्यक्ती थोडा निराश होतो आणि बौद्ध भिक्षूला म्हणतो, हे गुरुदेव, हे कसले सुख आहे? फक्त संपत्ती असल्याने आनंद मिळत नाही. मी जन्मापासूनच अंध आहे. अंध व्यक्तीच्या आयुष्यात आनंद कसा असू शकतो? ज्यांचे डोळे आहेत ते धन्य, त्यांना हे जग पाहता येतं, ते भरलेल्या डोळ्यांनी हे सौंदर्य पाहू शकतात. गुरुदेव, मला एवढेच सांगा, मला जग पाहण्याची संधी कशी मिळेल? काही क्षणासाठी का होईना, पण मला हे सर्व जग पाहायचे आहे. मला माझ्या आईवडिलांना, माझ्या नातेवाईकांना, मला सगळ्यांना एकदा तरी पाहायचे आहे. संपत्ती माझ्याकडून हिरावून घेतली तरीही मी ती देण्यास तयार आहे. मला इतके दुःख आहे की माझ्या इतके दुःखी या दुनियेत कोणीही असू शकत नाही. हे देवा, तू मला आंधळ का केलंस? मग त्या बौद्ध भिक्षूने त्या गरीब माणसाकडे बोट दाखवले आणि म्हणाला, तुमच्याकडे एक उत्तम संधी आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही फक्त तुमचे डोळे देऊन या दुसऱ्या व्यक्तीची सर्व संपत्ती घेऊ शकता आणि मग तुम्हीही श्रीमंत व्हाल. तुम्हाला तुमचे सुख मिळेल आणि या अंध व्यक्तीला त्याचा आनंद घेता येईल. विचार कर, तुला अशी चांगली संधी पुन्हा मिळणार नाही. तो गरीब माणूस म्हणतो, जर तुमच्याकडे दुसरा काही मार्ग असेल तर मला सांगा, नाहीतर मी माझ्या घरी जाईल. मग साधू त्या तरुणाला म्हणाला, ठीक आहे, जर तुला डोळे द्यायचे नसतील तर काही फरक पडत नाही, आपण दुसरा काही मार्ग शोधू. मग तो बौद्ध भिक्षू त्या माणसाचा हात धरतो आणि त्याला दुसऱ्या श्रीमंत माणसाच्या घरी घेऊन जातो. या श्रीमंत माणसाचे घर आधीच्या श्रीमंत माणसापेक्षाही मोठे होते. ते पाहून तो गरीब माणूस म्हणतो, अरे बापरे, मी इतके अलिशान घर यापूर्वी कधीही पाहिले नव्हते. मग तो बौद्ध भिक्षू त्या गरीब माणसाला त्या श्रीमंत माणसाकडे घेऊन जातो आणि त्या श्रीमंत माणसाला म्हणतो, तू खूप आनंदी असशील, तुझ्याकडे इतके मोठे घर आहे, इतकी संपत्ती आहे, सुखसोयी आहेत.
तुला कशाचीही कमतरता नाही. तू नक्कीच आनंदी असशील ना? मग तो श्रीमंत माणूस निराश होतो आणि बौद्ध भिक्षूला म्हणतो, तू काय म्हणत आहे का? का माझे दोन्ही हात काम करत नाहीत? मी अपंग आहे. ही संपत्ती जी तू पाहत आहेस ती पाहिल्यानंतरही मी माझे हात परत आणू शकत नाही. मग अशा परिस्थितीत या संपत्तीचा मला काय उपयोग? देवाने मला गरीब बनवले असते तर बरे झाले असते, पण निदान त्याने माझे दोन्ही हात व्यवस्थित तरी दिले असते. देवाने मला अपंग का बनवले हे मला माहीत नाही. माझ्या इतके दुःखी कोणीही नसेल. मग पुन्हा एकदा त्या बौद्ध भिक्षूने त्या गरीब माणसाकडे बोट केले आणि म्हणाले, बेटा, तुला आणखी एक संधी आहे. तुला हवे असेल तर तू तुझे दोन्ही हात देऊन या श्रीमंत माणसाची सर्व संपत्ती घेऊ शकतोस. काय म्हणताय गुरुजी, असं तो म्हणाला. तुम्ही तयार आहात का, असं बौद्ध भिक्षूंनी विचारलं. यावेळी तुला तुझे डोळे द्यावे लागणार नाही, तुमचे डोळे तुमच्या सोबतच असतील. मग तो गरीब माणूस भिक्षूंना म्हणतो, अरे महाराज, तुम्ही काय म्हणत आहात? एक अपंग व्यक्ती बनून मी या सर्व संपत्तीने काय करू? तुमच्याकडे असा कोणी श्रीमंत माणूस नाही का ज्याचे संपूर्ण शरीर निरोगी आहे आणि ज्याच्याकडे अफाट संपत्ती आहे? मग बौद्ध भिक्षू त्या व्यक्तीचा हात धरतो आणि तिसऱ्या श्रीमंत व्यक्तीकडे घेऊन जातो. त्या श्रीमंत माणसाचा स्वतःचा राजवाडा होता. हे पाहून तो गरीब माणूस भिक्षूंना सांगतो, गुरुदेव, हा तर नक्कीच खूप श्रीमंत असेल. किती आनंदी असेल हा व्यक्ती. त्याच्याकडे इतका अलिशान राजवाडा आहे, त्याच्याकडे खूप संपत्ती आहे, तो नक्कीच खूप आनंदी असेल, त्याचे जीवन आनंदाने भरलेले असेल. मग बौद्ध भिक्षू त्या गरीब माणसाला श्रीमंत माणसाकडे घेऊन जातो आणि नंतर श्रीमंत माणसाला म्हणतो, तू किती आनंदी आहेस ना, कारण तुमच्याकडे इतका अलिशान राजवाडा आहे, इतकी संपत्ती आहे, तुमच्याकडे सर्व सुख आहे, तुमचे आयुष्य आनंदात गेले असेल. यावर तो श्रीमंत माणूस म्हणतो, गुरुदेव, कोणता आनंद? या जगात माझ्या इतका दुःखी दुसरा कोणीही नसेल. आज मला खूप वेदना होत आहेत, खूप दुःख होत आहे. माझ्या पत्नीने माझा विश्वासघात केला आहे. ती कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते, जो व्यक्ती माझ्यापेक्षाही श्रीमंत आहे. आज मला समजले की ही संपत्ती कधीही कोणालाही सुख किंवा दुःख देऊ शकत नाही आणि जेव्हा मनात दुःख असते तेव्हा या पैशाचा आणि संपत्तीचा काय उपयोग? माझ्यापेक्षा गरीब माणूस तोच असेल ज्याची बायको निदान त्याच्यासोबत तरी असेल. हो, तो तिच्याशी एकनिष्ठ तरी असेल. आज मी ठरवलं आहे की मी माझ्या पत्नीला आणि तिच्या प्रियकराला ठार करणार आहे. हे ऐकून बौद्ध भिक्षू श्रीमंत माणसाला म्हणाले, असे पाऊल उचलण्यापूर्वी निदान मला थोडे अन्न तरी देत जा आणि अन्नाची व्यवस्था कर.
आणि सोबत काशाचे काही तुकडे तरी आण. तो श्रीमंत माणूस सर्व ऋषी आणि संतांचा खूप आदर करत असे, म्हणून त्याने भिक्षूचे म्हणणे मान्य केले. परंतु भिक्षूने अन्नासोबत काशाचे तुकडे का मागितले हे त्याला समजले नाही. पण बौद्ध भिक्षूंनी म्हटल्याप्रमाणे श्रीमंत माणूस जेवणाची व्यवस्था करतो. तो अन्नासोबत काही काशाचे तुकडे देखील घेतो आणि ते बौद्ध भिक्षूंना देतो. मग तो बौद्ध भिक्षू आणि तो गरीब माणूस आणि तो श्रीमंत माणूस तिघेही एकत्र जेवायला बसतात आणि त्याचवेळी बौद्ध भिक्षू काशेचे काही तुकडे उचलतो आणि श्रीमंत माणसाच्या जेवणात मिसळतो आणि त्याला म्हणतो, आता तुम्ही हे जेवण जेवू शकता. श्रीमंत माणूस आश्चर्यचकित होतो आणि बौद्ध भिक्षूंना म्हणतो, हे गुरुवर, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुम्ही माझ्या जेवणात काशेचे तुकडे मिसळले आहेत. मी हे अन्न कसे खाऊ शकतो? जर मी हे अन्न खाल्ले तर मला खूप वेदना होतील आणि मी मरण्याची शक्यता आहे. मग तो बौद्ध भिक्षू हसायला लागतो आणि श्रीमंत माणसाला म्हणतो, तुला हे समजले आहे, पण तुझ्या मनाला अजून हे समजले नाही की जर तुला हे अन्न खायचे असेल तर तुला या अन्नातून काचेचे तुकडे काढावे लागतात, तरच हे अन्न तुझ्यासाठी खाण्यायोग्य होईल आणि मग हे अन्न तुला कोणताही त्रास देणार नाही, उलट तुला आनंदच देईल. यावर तो श्रीमंत माणूस आश्चर्याने त्या बौद्ध भिक्षूंना म्हणतो, हे गुरुदेव, तुम्हाला शेवटी काय म्हणायचे आहे? मग तो बौद्ध भिक्षू त्या श्रीमंत माणसाला म्हणतो, असे काशाच्या तुकड्यांसारखे लोक जर तुम्ही त्यांना चिकटून राहिलात तर तुम्हाला नक्कीच या सर्वांच्या वेदना होतील. ज्याप्रमाणे अन्नात मिसळलेला हा काचेचा तुकडा तुम्हाला वेदना देईल, त्याचप्रमाणे यावर उपाय म्हणजे तुम्ही हे काचेचे तुकडे अन्नापासून वेगळे करा आणि त्यात जे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. म्हणजे जे लोक तुमच्या आयुष्यात नाहीत त्यांना विसरून जा आणि अशा लोकांवर लक्ष केंद्रित करा जे तुमच्या मुलीसारखे या क्षणी तुमच्यासोबत आहेत. ती देखील तुमच्या प्रेमाची भुकेली आहे हे विसरू नका. तुम्हाला एक मुलगी आहे, तिची काळजी घेणे आणि तिचे पालनपोषण करणे हे तुमचे कर्तव्य नाही का? मग भिक्षू श्रीमंत माणसाला सांगतो की आनंद आधीच तुमच्यासोबत आहे, फक्त हे काशेचे तुकडे म्हणजेच तुमच्या पत्नीला आणि तिच्या प्रियकराला मारण्याचा विचार तुमच्या मनातून काढून टाका, नाहीतर ते काशेच्या तुकड्यांमध्ये मिसळलेल्या अन्नासारखे होईल आणि त्याचे परिणामही खूप भयानक होतील. हे बोलून भिक्षू शांत झाले आणि श्रीमंत माणसालाही भिक्षूंचे शब्द समजले. त्यांनी लगेच बौद्ध भिक्षूंचे आशीर्वाद घेतले आणि श्रीमंत माणूस म्हणू लागला, हे गुरुदेव, तुम्ही मला मोठे पाप करण्यापासून वाचवले आहे. मी तुमचा कायम ऋणी राहीन. त्यानंतर भिक्षू त्या गरीब माणसाला सोबत घेऊन पुढे जातात. मग वाटेत तो गरीब माणूस भिक्षूला म्हणतो, हे गुरुदेव, या जगात कोणीच सुखी नाही का? मग भिक्षू त्या गरीब माणसाला म्हणतो, बेटा, तू आज सुखी नाहीस का? गरीब माणूस काही वेळ यावर विचार करतो, पण त्याच्याकडे काहीच उत्तर नसते. मग तो साधू त्या गरीब माणसाला म्हणतो, कारण तुम्हाला ते हवे आहे जे तुमच्याकडे नाही. तुमच्याकडे पैसे नाहीत आणि तुम्हाला पैसे हवे आहेत. तुम्हाला श्रीमंत व्हायचे आहे. तुम्हाला वाटते की ते तुम्हाला आनंद देतील.
पण तुम्ही हे वास्तव विसरत आहात की ते तुम्हाला नंतर दुःखच देईल. जसे की जेव्हा आपण पहिल्यांदा एका श्रीमंत माणसाकडे पोहोचलो तेव्हा त्याला डोळे नव्हते आणि तो त्याच्याकडे नसलेल्या गोष्टीसाठी रडत होता. तर त्याच्याकडे अफाट संपत्ती होती आणि त्याचे संपूर्ण शरीर देखील पूर्णपणे निरोगी होते, पण त्याचे लक्ष त्याकडे नव्हते. तो ते सोडून त्याच्याकडे नसलेल्या गोष्टींच्या मागे धावू लागला. त्याचप्रमाणे दुसऱ्या श्रीमंत माणसाला डोळे आणि संपत्ती नव्हती, संपत्ती होती पण त्याला हात नव्हते. त्याचप्रमाणे तो त्याच्याकडे असलेल्या गोष्टींचा आनंद घेत नव्हता, उलट त्याला हात नसल्याबद्दल दुःख होते. त्याचप्रमाणे तिसरा श्रीमंत माणूस देखील दुःखी होता, कारण त्याच्याकडे संपत्ती, सुखसोयी होत्या आणि त्याच्याकडे संपूर्ण शरीर होते. तो पूर्णपणे निरोगी आणि तंदुरुस्त होता, तरीही त्याला वेदना होत होत्या, कारण त्याच्या पत्नीने त्याचा विश्वासघात केला होता, जी कधीच त्याची होऊ शकली नाही. जी स्त्री फक्त पैशासाठी दुसऱ्यासोबत पळून जाते ती मुलीचा विचारही करत नव्हता. पुढे भिक्षू त्या गरीब माणसाला म्हणतो, श्रीमंत किंवा गरीब असण्याचा आनंद किंवा दुःखी असण्याचा आपल्या आयुष्यात काहीच परिणाम होत नाही. आपण श्रीमंत असो किंवा गरीब, आपल्या दुःखाचे एकमेव कारण म्हणजे आपण नेहमीच त्या गोष्टींच्या मागे धावतो ज्या आपल्याकडे नाहीत आणि वर्तमानात जे आपल्याकडे आहे आपण त्याकडे लक्ष देत नाही किंवा त्याचा आनंद घेत नाही. आपण फक्त भविष्यात भटकत राहतो, आपण भूतकाळात अडकून राहतो आणि आपण या सर्व सुख वर्तमानाच्या आधारे करतो आणि म्हणूनच तुम्ही कधीही आनंदी राहू शकत नाही. तुम्ही कधीही आनंद पाहू शकत नाही, कारण आनंदाचा काळ म्हणजेच वर्तमान काळ आणि तो हळूहळू तसाच नष्ट होत राहतो. मग भिक्षूने त्या गरीब माणसाकडे बोट केले आणि म्हणाला, बेटा, मला हे सांग, तुलाही त्या श्रीमंत माणसासारखे काही दुःख आहे का? मग तो गरीब माणूस विचार करून त्या भिक्षूला म्हणतो, नाही, मला त्या श्रीमंत लोकांसारखे कोणतेही दुःख नाही. यावर साधू त्या गरीब माणसाला म्हणतो, मग तू दुःखी का आहेस? यावर उत्तर देताना तो गरीब माणूस त्या भिक्षूला म्हणाला, हे गुरुवर, जरी मी त्यांच्यापेक्षाही जास्त आनंदी असलो तरी मला पैसे कमवण्याची किंवा संपत्ती मिळवण्याची इच्छा नसावी का? मी माझी सध्याची परिस्थिती अशी स्वीकारावी का? मला नेहमीच या घरात गरीब म्हणूनच राहावे लागेल. मग भिक्षू मनापासून हसतात आणि त्या गरीब माणसाला म्हणतात, वर्तमानातच वर्तमान क्षणाचा आनंद घ्या. वर्तमानात अशी कृत्ये करा जी तुमचे भविष्य सुधारू शकतील. पण आज ज्या गोष्टी तुमच्याकडे नाही त्या गोष्टींचा पाठलाग करण्यात वेळ वाया घालू नका. आज जे आहे त्याचा आनंद घ्या आणि तुम्हाला जे साध्य करायचे आहे त्यासाठी काम करा.
जे साध्य करायचे आहे त्यासाठी तुम्ही काम करा. तुम्ही त्याची काळजी करत राहिलात तर तुम्ही कधीही आनंदी राहणार नाहीत. परिस्थिती कितीही वाईट असली तरीही फक्त तुम्ही तुमच्यावर, वर्तमानावर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे काम परिश्रमपूर्वक करा. असे बोलून भिक्षू गप्प झाला आणि त्या बिचाऱ्या माणसालाही बौद्ध भिक्षूंचे शब्द चांगले समजले. त्याला कळाले की आत्तापासून त्याला त्याच्या वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागेल. त्याला त्याचा वर्तमान सुधारावा लागेल. त्यानंतर त्या गरीब मनुष्याने बौद्ध भिक्षूला नमस्कार केला आणि तो त्याच्या घरी परतला. तो पुढच्या क्षणापासून गरीब माणूस आनंदी राहू लागला आणि विचार करत राहिला, आपली परिस्थिती कशी सुधारेल. किमान या तीन श्रीमंत माणसांपेक्षाही जास्त आनंदी आहे. त्याला आनंदी राहण्याचे अधिक कारण आहे. हो, त्याच्याकडे पैसे नाहीत ही वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्याकडे पैशापेक्षाही मौल्यवान काहीतरी आहे आणि ते म्हणजे त्याचे संपूर्ण शरीर, जे पूर्णपणे निरोगी आहे. भक्तांनो, मला आशा आहे की ही कथा ऐकल्याने तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल येतील. ईश्वर तुमच्यावर कृपा करेल. आजच्या कथेतून तुम्ही काय शिकलात हे व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. ही कहाणी तुमच्या कुटुंबासह, मित्रांसह किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीसह सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या ज्ञानाची जाणीव होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ईश्वर तुम्हाला कशाचीच कधीही कमी पडू देणार नाही. चला पुढे कथा चालू ठेवूया. या कथेत एक विचित्र रहस्य उलगडले आहे, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या अवचेतन मनाच्या शक्तीचा वापर करून जीवनातील सर्व कठीण यश सहज मिळवू शकता. तुमच्या अवचेतन मनाची शक्ती कशी वापरायची, त्याची प्रक्रिया काय आहे, आज आम्ही तुम्हाला या विषयावर एक अद्भुत गोष्ट सांगणार आहोत. भक्तांनो, आपले अवचेतन मन हे आपल्या जागरूक मनापेक्षा सुमारे 9 पट जास्त शक्तिशाली असते. जर आपल्या जागरूक मनाची शक्ती 1 पट जास्त असेल तर याचा अर्थ असा आहे की आपल्या अवचेतन मनाची शक्ती 9 पट जास्त आहे, कारण अवचेतन मन हे आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवते. जागरूक मन हा आपल्या मनाचा तो भाग आहे जो आपल्या विचारांनी आणि भावनांनी प्रेरित असतो आणि आपले जागरूक मनच आपल्याला द्रव पदार्थ वितरित करण्यास मदत करते. पण दुसरीकडे आपले अवचेतन मन हे तर्क वितरित करत नाही, ते जागरूक मनाने दिलेली माहिती आत्मसात करते. म्हणूनच आपण आपल्या अवचेतन मनात जे विचार करतो ते बनतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की माणूस दुःखी का असतो आणि तिथे असलेली दुसरी व्यक्ती इतकी आनंदी का असते? व्यक्ती आनंद आणि समृद्धीने परिपूर्ण असते, दुसरी व्यक्ती इतकी गरीब आणि दुःखी का असते? एक व्यक्ती घाबरलेली असते तर दुसरीकडे एक व्यक्ती श्रद्धा आणि भक्तीने परिपूर्ण असते. एक व्यक्ती अलिशान राजवाड्यात राहते तर दुसरी व्यक्ती दुसरीकडे एक व्यक्ती श्रद्धा आणि भक्तीने परिपूर्ण असते आणि दुसरी व्यक्ती मोडकळीस आलेल्या झोपडीत राहते. काही लोक खूप यशस्वी असतात तर काही अयशस्वी असतात. काही लोक थोडे कष्ट करून यश मिळवतात तर काही लोक आयुष्यभर कठोर परिश्रम करूनही अयशस्वी राहतात. तर या सर्व गोष्टींमागील कारण काय आहे? तुम्ही कधी या गोष्टींचा विचार करण्याचा प्रयत्न केला आहे का? आपल्या आयुष्यात जे काही चांगले आहे ते आपल्या जागरूक मनावर अवलंबून असते. म्हणजे जर तुम्ही तुमच्या जाणीवपूर्वक मनात ही गोष्ट भरली की माझ्यासोबत जे काही होईल ते चांगलेच होईल, माझ्यासोबत जे काही घडत आहे ते चांगल्यासाठीच घडत आहे आणि मी एक दिवस नक्कीच यशस्वी होईल, मग तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच यशस्वी व्हाल. दुसरीकडे जर तुम्ही तुमच्या अवचेतन मनात वाईट विचार ठेवले, म्हणजेच नकारात्मक गोष्टी बोलल्या, तर तुमचे जीवन फक्त नकारात्मकतेने भरले जाईल आणि तुमचे कधीही काहीही चांगले होणार नाही. तुम्ही कुठेही जाल तुम्हाला फक्त अपयशच मिळेल. तुम्ही नेहमीच निराशा आणि त्रस्त राहाल, पण तुम्हाला कधीही उपाय सापडणार नाही. जर तुम्हालाही तुमचे मन चांगले जाणून घ्यायचे असेल, ही सेवा पूर्ण करायची असेल, तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात ठेवायच्या असतील तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी महत्त्वाची माहिती मिळेल ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचे जीवन चांगले जगू शकाल. तुम्हाला हवे ते साध्य तुम्ही करू शकाल. तुम्हाला हवे ते धैर्य तुम्ही मिळवू शकाल. आजच्या कथेत आपण जाणून घेणार आहोत की चेतन मन आणि अवचेतन मन यातील मुख्य फरक काय आहे, ते कसे काम करते. फार जुनी गोष्ट आहे. एका वनात एक भिक्षू आपल्या शिष्यांना उपदेश देत असत. त्यांची कीर्ती दूरवर पसरली होती. त्यांच्या आश्रमात त्यांचे अनेक शिष्य होते. एके दिवशी संध्याकाळी गुरूंनी त्यांच्या सर्व शिष्यांना बोलावले होते आणि त्यांना ते प्रवचन देत होते. ते म्हणत होते, शिष्यांनो, आपले मन दोन भागात विभागले गेले आहे, जागरूक मन आणि अवचेतन मन. जागरूक मन हे आपल्या मनाचे रक्षण आहे, तिथेच आपले अवचेतन मन आपले स्वामी आहेत. त्या गुरूंचा आवाज ऐकून एक शिष्य म्हणाला, हे गुरुदेव, तुम्हाला काय म्हणायचे आहे? तुम्ही असे म्हणत नाही का की आपल्या आत कोणीतरी आहे जो आपल्याला नियंत्रित करेल आहे, जो आपल्या सर्व कृतींवर लक्ष ठेवत आहे? यावर गुरु हसत शिष्यांना म्हणतात, बेटा, मी तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो. या कथेत तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. ही गोष्ट लक्षपूर्वक ऐक आणि ती समजून घेण्याचा प्रयत्न कर. गुरुवर म्हणतात, खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका शहरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याचा एक अलिशान वाडा होता. त्या वाड्याच्या गेटवर नेहमीच एक पहारेकरी तैनात असायचा आणि जेव्हा जेव्हा हवेलीत काही गोंधळ किंवा आवाज व्हायचा तेव्हा त्याचा आवाज सर्वत्र घुमू लागायचा आणि तो आवाज ऐकून आजूबाजूचे लोकही ते राजवाड्यात येऊन पहारे करायला समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचे.
आणि म्हणायचे, तुझ्या हवेलीतून खूप आवाज येत आहे, तू तुझे आयुष्य शांतपणे कसे घालवू शकतोस? यावर पहारेकरी उत्तर देतो, दादा, मला माहीत आहे की आवाज करणे वाईट आहे, पण मी काय करू शकतो? मलाही याचा खूप त्रास होतो. जो काही आवाज होत आहे तो हवेलीत होत आहे. माझी शांती देखील यामुळे भंग होते. पण तुम्ही मला का समजावून सांगत आहात? मी याचे कारण नाही, कारण माझे स्वामी आहेत. तुम्ही जा, त्याला समजावून सांगा. हे ऐकून लोकांनाही समजते की ही गोष्ट बरोबर आहे. शेवटी या रक्षकाचा काय दोष आहे? तो फक्त त्याचाच दोष आहे. तो काम करत आहे, चूक मालकाची आहे. तो गोंधळ निर्माण करतो, आवाज करतो आणि जेव्हा जेव्हा त्याला हे सर्व करायचे वाटते तेव्हा तो हवेलीच्या बाहेर येतो आणि गोंधळ निर्माण केल्यानंतर तो हवेलीच्या आत परत जातो आणि तिथे बसतो. ज्यांचे त्या हवेलीच्या मालकाशी काही समस्या आहे, ज्यांची शांतता भंग पावली आहे, ते सर्वजण येतात आणि त्या रक्षकाला समजावण्याचा प्रयत्न करतात. ते त्याला खूप काही सांगतात, पण यामुळे समस्या सुटेल का? या प्रश्नासह गुरु आपल्या शिष्याला म्हणतात, तुम्ही सांगा, यावर उपाय काय आहे? यावर शिष्य गुरूंच्या प्रश्नाचे उत्तर देतो आणि म्हणतो, हे गुरुदेव, ज्यांचा त्या हवेलीच्या मालकाशी काही वाद आहे, जे खूप आवाज करतो, लोकांची शांती भंग करतो, त्यांनी त्याच्याशी बोलावे तरच उपाय सापडेल. यात रक्षकाचा काय दोष आहे? तो फक्त त्याचे काम करत आहे. तो आणखी काय करू शकतो? त्याच्या हातात दुसरे काहीही नाही. यावर गुरु हसत हसत आपल्या शिष्याला म्हणतात, बाळा, आपले मनही असेच आहे. आपले जागरूक मन हे माणसाचे रक्षक आहे आणि रक्षकाला हे चांगलेच माहीत आहे. राग येणे ही वाईट गोष्ट आहे. वाईट शब्द वापरणे ही वाईट गोष्ट आहे. अश्लील विचारांमध्ये हरवून जाणे ही वाईट गोष्ट आहे. म्हणजेच आपले जागरूक मन हे चांगलेच जाणते की राग येणे, आळशी असणे, वासना असणे हे विचार चुकीचे आहेत. हे सर्व विकार आपल्यात नकारात्मक विचार निर्माण करतात, जे आपल्याला विनाशाकडे घेऊन जातात. पण ते काय करू शकते ती गोष्ट तिच्या हातात नाही, कारण ती गोष्ट ते करत नाही, आत बसलेला स्वामी ते करत आहे. म्हणजेच आपले अवचेतन मन जे आपल्याकडून कोणतेही काम अगदी सहजपणे करून घेते आणि सर्व गोष्टी आपल्यापैकी प्रत्येकाला चांगल्या प्रकारे माहीत आहेत आणि आपल्यालाही असे वाटते की आपण ते चांगल्या प्रकारे समजून घेतले आहे. जसे तो रक्षक समजतो, पण प्रत्यक्षात त्यामुळे आपल्या जीवनात कोणताही मूलभूत फरक पडत नाही. गुरु पुढे शिष्याला सांगतात, बेटा, तू स्वतःला अनेकदा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असशील की मला सकाळी वेळेवर उठावे लागेल, आश्रम स्वच्छ करावा लागेल, भिक्षा मागावी लागेल आणि रात्री परत आल्यानंतर मला ध्यानही करावे लागेल. पण त्यामुळे काही फरक पडला का? यावर उत्तर देताना शिष्य म्हणतो, नाही, असं अजिबात घडलं नाही. मी स्वतःला अनेक वेळा समजावून सांगितले आहे की मला हे काम यावेळी करायचे आहे. मी माझा वेळ वाया घालवू नये. मला माझ्या वेळेचा सदुपयोग करायचा आहे आणि मला पुढे जायचे आहे. पण मी इच्छा असूनही सर्व